सांगलीचे खासदार विशाल पाटील यांची अर्जुनवाडला भेट, नूतन सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे सांगलीचे नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांनी माजी सरपंच, विद्यमान सदस्य विकास पाटील यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी नूतन सरपंच शोभा कोळी व उपसरपंच संतोष पाटील यांचा सत्कार खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी खासदार विशाल पाटील यांचा सत्कार विकास पाटील व सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार उल्हास पाटील, करण जामदार, शिवाजी दुर्वे, संजय मेंढे, निरंजन आवटी, अण्णासाहेब कोरे, प्रशांत चव्हाण, नरेंद्र मोहिते, मोहन चव्हाण, किरण पाटील, ग्रामपंचायत सदस्य परशुराम बागडी, नंदाताई खोत, भारती परीट, शोभा डोंगरे, विठ्ठल पाटील, बबन पाटील, संपत कोळी, संदीप खोत, अनुप पाटील, विशाल सूर्यवंशी, उमेश खोत, बाबासाहेब डोंगरे, किरण देसाई, मनोजकुमार महाडिक, कल्लाप्पा कोळी, दादा मगदूम, श्रीधर पाटील, गावातील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.